Hi, welcome to my channel. आज आम्ही औदुंबरला निघालो आहे. आज गुरुवार आहे. गुरुवार म्हटलं औदुंबरला जाऊन येऊ. मागच्या व्हिडिओमध्ये मी सरळ औदुंबरचा चेहरा दाखवला नाही, कारण तिथे एक भक्त उभा होता. खूप वेळ मी व्हिडिओ काढत होते, पण ते हल्लेच नाहीत खूप वेळ, म्हणून मी माझा चेहरा ना नव्हते दाखवू शकले. पण आज मी ट्राय करेन. हे आमचं गाव सावंतपूर गाव.
इथं आम माझ्या मैत्रिणीला घ्यायला आले, म्हणजे ती आमच्यासोबत येणार आहे. हे बघा, तिचं घर आहे, ती ती माझी मैत्रीण आहे.
अरू, ही माझी मम्मी आणि ही माझी मैत्रीण आहे. इकडं आमनापूर रोड जातो.
आम्ही पोचलेलो आहे औदुंबरमध्ये. आज गुरुवार, गर्दी असणार खूप, त्याच्यामुळे मी इथूनच आज चालत निघालोय.
किती गर्दी आहे आज.
आज गुरुवार आहे, बघा तुम्ही किती गर्दी आहे. सगळं पार्किंग टू व्हीलर आणि फोर व्हीलरनी भरलेलं आहे खूप.
चलो.
इथे नारळ, अगरबत्ती वगैरे पूजेचं साहित्य घेतलेलं आहे. त्या मंदिराकडे जाताना इथं दहा बारा पायऱ्या उतरून आपल्याला जाय जायचं आहे. आणि इथं सगळे दुकानं वगैरे आहेत, पूजेचं साहित्य वगैरे सगळं भेटतं.
तिकडं पण नाही त्या पायऱ्या, तिकडं तर लय येत.
हा, जास्त आहे. ह्या साईडला ये, ह्या साईडला.
छान आहे ना वॉटर? हो, आत मगर असते बा, पाणी खाली आले.
काय?
काय पाहिजे बाळा तुम्हाला? हा? पेढा. एका पेढ्याचं दुकान आहे का? प्रसाद म्हणा, प्रसाद. हा, पेढ्याचं दुकान वरती आहे, तिथं प्रसाद आहे. हा.
हम्म.
ठीक आहे, टोपली कोणाची आहे?
नमस्कार करा बा.
मी परत एकदा सगळे मंदिर म्हणजे कोणते कोणते देव आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी परत व्हिडिओ करत आहे. इथे बघा, भगवान विष्णू, नरसिंह सरस्वती, श्री गणेश, श्री हनुमान मंदिर, श्री कृष्णवेणी अन्नपूर्णाचं आहे आणि महादेवाचं मंदिर, नागदेवता पण आहे. आणि इकडं दुसरीकडं पण ह्या साईडला हे ह्या साईडला पण हे महादेवाचं मंदिर आहे औदुंबरच्या वृक्षाखाली. इथे बघा, आज गुरुवार असल्यामुळे लाईन लागली दर्शनाला, आज खूप गर्दी आहे.
अरे हाय कर, हाय कर.
हाय.
काय खाते?
नातू.
आणि कुठं आलं?
कसं खाते?
फास्ट बोर्ड.
हा बघा.
आज गुरुवार आणि इथं महाराजांचं दर्शन झालेलं आहे. खूप छान त्यांनी पूजा वगैरे मांडलेली, खूप म- प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं आज. आणि ही बघा कृष्णा नदीचं पाणी जरा कमी झालेलं आहे आणि इथं सांगितलंय मगरीपासून सावधान, कारण कृष्णा नदीमध्ये मगरी आहेत. इथे बघा स्वामींची किती सुंदर मूर्ती आहे.
हम्म.
हे किती मोठं भव्य असं मोठं झाड आहे पिंपळाचं. आता इथे एका स्टॉलमध्ये घरगुती उपवासाचे पापड वगैरे मिळत होते, मग आम्ही तिथे आलोय. आणि हे जे सोया स्टिक सारखं दिसत आहे ते पण उपवासाचंच आहे. बटाटा आणि शाबूचं त्यांनी बनवलेलं आहे. मग ते आणि शेंगदाणा चिक्की घेतली आम्ही.
औदुंबरला जाऊन आलोय. संध्याकाळचे आता सात वाजत आले, ते बघा तिथं असं अंधार अंधार झालाय. अं, छान दर्शन झालं, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. खूप छान दर्शन झालं, खूप गर्दी होती, आज गुरुवार आहे त्याच्यामुळं मस्त वाटलं सायंकाळी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.